धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचा भव्य संघटनात्मक आढावा बैठक चांदूर रेल्वे येथे उत्साहात संपन्न. आज 20 नोव्हेंबर गुरुवार रोजी दुपारी 1:30 वाजता धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाची संघटनात्मक आढावा बैठक चांदूर रेल्वे येथे प्रचंड उत्साह आणि गर्दीत यशस्वीरित्या पार पडली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक विशेषत्वाने ऐतिहासिक ठरली. चांदूर रेल्वे शहरातील सर्व प्रभागातून आलेल्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून काँग्रेसची संघटन शक्ती आणि एकजूट ठामपणे दाखवून दिली. या आढावा बैठकीच्या मंचावर खासदार बळवंत वानखडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख, माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर, माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप, जिल्हा बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, चांदूर रेल्वे नगराध्यक्ष पदाचे काँग्रेस उमेदवार सौ पूनमताई निलेश उर्फ शेट्टू सूर्यवंशी, धामणगाव रेल्वे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ हर्षाताई वसंतराव देशमुख, नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वीणा निशांत जाधव, युवक काँग्रेस प्रभारी अक्षय राऊत मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आणि निवडणुकीसाठी नवचैतन्य निर्माण झाले.
झालेले आहेत.
जो माणूस ज्या गावात राहत नाही, वाडवडिलांपासून दुसऱ्या गावात राहतो, ते तिथे जातात काय, तिथे उभे राहतात काय, दडपशाही करून आणि दबाव आणून ते त्या ठिकाणी उमेदवाराचे विड्रॉल घेतात काय, हे एकंदरीत जे आहे हे मतचोरीचा हा दुसरा भाग आहे. आता उमेदवार चोरी यांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे फ्री अँड फेअर इलेक्शन महाराष्ट्रात होत नाही. जो माणूस ज्या ठिकाणी उभा राहू शकत नाही त्याला तिथे मतदार यादीत नाव टाकलं जातं, त्याला तिथे निवडून आणण्यासाठी साथीचा प्रयत्न केला जातात. हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं अशोभनीय अशा स्वरूपाचं काम आहे. आम्ही त्याचा धिक्कार करतो, त्याचा निषेध करतो. मुख्यमंत्र्याचे एक मामे भाऊ धर्मदाय आयुक्त आहे, ते तिथे जैन बोर्डिंग सारख्या जमिनी विकतात आहे, तर दुसऱ्या मामे भावांना आता चिखलदऱ्यामध्ये जमिनी खरेदी करण्याकरता आता नगराध्यक्ष पदाचा नगरसेवक बनवण्याचा जो घाट घातला आहे, हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांची गुंडेशाही आहे आणि गुंडेशाही महाराष्ट्र खपवून घेणार नाही, हा इशाराही या निमित्ताने आम्ही त्यांना देत आहोत.
पण काँग्रेसच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी माघार घेतली.
बरोबर, निश्चित आहे. हे काँग्रेसच्या उमेदवारांनी माघार घेतली या संदर्भामध्ये आपण लक्ष वेधताय, हे सत्य आहे. मात्र धमक्या दिल्या जातात आहे, किडनॅप केल्या जात आहे, आमिष दाखवल्या जातात आहे आणि दडपशाही आणल्या जात आहे. आज काँग्रेसचा असेल, उद्या सामान्य माणसाच्या घरामध्ये शिरण्याकरता हे मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे लोकशाहीची थट्टा ही यांनी लावलेली आहे आणि मुख्यमंत्री महाराष्ट्रात हुकुमशाही आणू पाहत आहे.
यामध्ये आर्थिक देवाणघेवाण झाली असं तुम्हाला वाटतं का?
आर्थिक देवाणघेवाणी असेल, दमदाटी असेल, कुठेतरी जीवे मारण्याच्या धमक्याही त्या ठिकाणी दिल्या असतील. थेट गृहमंत्री अर्थात मुख्यमंत्री हे या सर्व कटाचे मुख्य सूत्रधार आहे. मुख्य आका या चिखलदरा प्रकरणातले देवेंद्र फडणवीस आहेत.